एकदा जंगलामध्ये मतदान झालं. जंगलातील सगळ्या झाडांनी कुऱ्हाडीच्या दांड्याला मतदान केलं. कारण काय माहितीये? झाडं सांगायला लागली की कुऱ्हाडीचा दांडा हा आपल्या फांद्यांपासून जन्माला आलेला आहे, अर्थात तो आपल्या जातीचा आहे. कुऱ्हाडीचा दांडा निवडून आला आणि त्याच्यानंतर त्याच दांड्याने कुऱ्हाडीच्या साह्याने सगळ्या वृक्षांची कत्तल केली, झाडं कापून टाकली आणि तेव्हापासून कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ ही म्हण प्रचलित झाली. गोतास म्हणजे आपल्या जातीस, आपलं जे गोत आहे त्या जातीस तो कसा काळ ठरतो हे सांगितलं गेलं त्या म्हणीतून. आपण जर बघितलं तर जो रोजगार हमीमधला जो भ्रष्टाचार झाला, हा भ्रष्टाचार आपल्या स्थानिक लोकांनी दलाल बनून ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची चाकरी केली, त्यांना ते सामील झाले आणि त्यांनी या दलालांच्या मार्फत अख्खी रोजगार हमी योजना लुटली. ही योजना कशी लुटली, अगदी स्थानिक दलालांचा वापर कसा केला गेला, हे जर आपल्याला ऐकायचं असेल तर MASHAL न्यूज नेटवर्क या माझ्या चॅनलवर रोजगार हमीतला भ्रष्टाचार याचे आत्तापर्यंत नऊ भाग झालेले आहेत. हे नऊ भाग जर आपण बघितले तर लक्षात येईल की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ कसा असतो आणि स्थानिक लोक, आपलीच लोक भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि लुटारू ठेकेदारांना कशी मदत करतात.